श्रीमंत दगडूशेठ गणपतीला पाचशे एकवीस पदार्थांचा महानैवेद्य आणि एक लाख पंचवीस हजार दिव्यांची आरस. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आकर्षक सजावट. मिठाईच्या फराळाच्या तिखट गोड पदार्थांपासून विविध प्रकारच्या फळांची करण्यात आलेली आकर्षक आरास आणि विविध रसास्वादाच्या तब्बल पाचशे एकवीस प्रकारच्या पदार्थांचा नैवेद्य बाप्पाला अर्पण करण्यात आला आहे. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दगडूशेठ गणपती मंदिरात अन्नकोट आणि कळसापासून गाभाऱ्यापर्यंत सुमारे एक लाख पंचवीस हजार दिव्यांनी संपूर्ण मंदिर परिसर सजवण्यात आले. पुणेकरांनी हे दृश्य डोळ्यामध्ये साठवण्यासोबतच मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दगडूशेठ गणपती मंदिरामध्ये दीपोत्सव आणि अन्नकोट आयोजित करण्यात आला होता. यावेळी ट्रस्टचे विश्वस्त कार्यकर्ते उपस्थित होते. मंदिराच्या कळशासह संपूर्ण गाभाऱ्यात लावलेल्या पणत्यांनी मंदिराचा परिसर उजळून निघाला होता. याशिवाय तोरण आणि फुले रांगोळ्यांनी मंदिराचा परिसर आकर्षक पद्धतीने सजवण्यात आला. ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने म्हणाले, त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आयोजित अन्नकोटाकरिता पदार्थ देण्याचं आवाहन ट्रस्टतर्फे भाविकांना करण्यात आले होते. त्यानुसार तब्बल पाचशे एकवीसहून अधिक प्रकारचे पदार्थ भाविकांकडून मंदिरात गोळा झाले. ते सर्व पदार्थ अन्नकोठ्यामध्ये मांडण्यात आले. या सर्व पदार्थांचा प्रसाद मंदिरातील भक्तांना देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितले आहे.
दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे आज त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आपल्या दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये अन्नकूट आणि दीपोत्सवाचा हा मोठा उत्सव साजरा केला जातो. गेल्या अनेक वर्षाची परंपरा ही आपली दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टची राहिलेली आहे. आज त्रिपुरासुराचा वध हा महादेवांनी केला, त्या प्रित्यर्थ त्यावेळेला ह्या कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला एक मोठा दीपोत्सव सगळ्या सृष्टीमध्ये या ब्रह्मांडामध्ये साजरा केला जातो. त्याचंच प्रतीक म्हणून आज गणपती बाप्पाची इथं आपण बघताय की एक दीपोत्सव चांगला साजरा केला जातो. मंदिराच्या कळसापासून ते पायरीपर्यंत जवळजवळ एक लाख दिवे आपण या ठिकाणी गणपती बाप्पाच्या मंदिरावर लावलेले आहेत. हे सगळे शुद्ध तेलाचे दिवे आहेत, ते काचेमध्ये आपण लावतो, ते सुरक्षेची सगळी काळजी घेऊन आपण दिवे लावतो. आणि भाविकांनी दिलेला सगळ्या फराळापासून हा अन्नकूट गणपती बाप्पाच्या चरणी प्रति प्रथे परंपरेप्रमाणे दरवर्षीप्रमाणे अर्पण केला गेलेला आहे.
Loknayak news.